त्यांनी तर मला प्रश्न केला उलट आप हिंदू का त्यांना मी सांगितलं हिंदू धर्म आम्हाला शिकू नका हिंदू धर्माचे संस्कार हिंदू धर्माच्या बद्दलचा आदर तो आम्हाला माहिती बद्दल तुम्ही आम्हाला शिकवायचं कारण नाही त्यांनी सांगितलं की त्यांनी गवई साहेबांनी विष्णूंचा त्या ठिकाणी अवमान केला म्हणलं विष्णूंचा अवमान केला पण ती खुर्ची देशाची खुर्ची होती ती खुर्चीला एक वेगळं महत्व त्या खुर्चीवर तुम्ही विरोध करायला नव्हता पाहिजे तुम्ही रस्त्यावर त्यांना विरोध करा त्यावेळेस आम्ही तुमचं समर्थन करू एका देवदेवतावर जर टीकाकरण कोणी करत असेल कर तर त्याचं रस्त्यावर आपण त्या ठिकाणी त्यांना विरोध करू पण त्या खुर्चीचा मान तुमच्याकडून राखला गेला पाहिजे होता ही जी गोष्ट गोष्ट तुमच्याकडून घडली ही चुकीची गोष्ट आहे त्यांनी सांगितलं की देश हा जातीपातीवर चालतो म्हणलं ही चुकीचं आहे देश हा संविधानावर चालतो घटनेवर चालतो त्यांना आम्ही त्या ठिकाणी थणकावून सांगितलं

लंके <laughs> साहेब तुम्ही लंके साहेब तुम्ही आता वकिलाची भेट घेऊन आलेला साधारणतः भेटीमध्ये चर्चा काय झाली तुम्ही त्यांना भेटले का आ आ एका ज्येष्ठ वकिलाने वकिलाचं नाव आहे राकेश किशोर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केले ते संविधानाचं संरक्षण करण्याचं काम एक त्या ठिकाणी सरन्यायाधीश गवई साब करत असताना बाबत जो अवमान घडला त्या ज्या कृती घडलं त्याचा शांततेच्या शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त करण्यासाठी मी आता त्या वकिलांना ला भेटलो त्यांना ती संविधानाची कॉपी दिली बाबासाहेबांचा फोटो बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी दिला एवढ्या त्यांना सांगितलं की तुमच्याकडून जे कृत्य घडलं ते चुकीचं कृत्य आहे तर त्यांनी आत्ता पण एका मी एक सनातनी विचाराचा आहे मी त्यांना सांगितलं देश हा संविधानावर चालतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेवर देश चालतो त्यांनी सांगितलं देश हा संविधानावर चालतच नाही त्यांनी सांगितलं हा देश जातीपाती चालतो हिंदू हिंदू मुस्लिम मुस्लिम वेगवेगळ्या जाती धर्मावर हा देश चालतो त्यांना सांगितलं की तो देश संविधानावर चालतो देश संविधानावर चालला पाहिजे आम्ही त्यांना सुद्धा त्या ठिकाणी ठणकावून सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी सांगितलं त्यांनी तर ते मला प्रश्न केला उलट आप हिंदू आहे का त्यांना मी सांगितलं हिंदू धर्म आम्हाला शिकू नका हिंदू धर्माचे संस्कार हिंदू धर्माच्या बद्दलचा आदर तो आम्हाला माहिती आहे तेव्हाबद्दल तुम्ही आम्हाला शिकवायचं कारण आहे त्यांनी सांगितलं की त्यांनी गवई साहेबांनी विष्णूंचा त्या ठिकाणी अवमान केला म्हणलं विष्णूंचा अवमान केला पण ती खुर्ची देशाची खुर्ची होती ही खुर्चीला एक वेगळं महत्व आहे त्या खुर्चीवर तुम्ही विरोध करायला नव्हता पाहिजे तुम्ही रस्त्यावर त्यांना विरोध करा त्यावेळेस आम्ही तुमचं समर्थन करू एका देवदेवतावर जर टीकाकरण कोणी करत असेल तर त्याचं रस्त्यावर आपण त्या ठिकाणी त्यांना विरोध करू पण त्या खुर्चीचा मान तुमच्याकडून राखला गेला पाहिजे होता ही जी गोष्ट गोष्ट तुमच्याकडून घडली ही चुकीची गोष्ट आहे त्यांनी सांगितलं की देश हा जातीपाती चालतो म्हणलं हे चुकीचं आहे देश हा संविधानावर चालतो घटनेवर चालतो त्यांना आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आहे त्यांना संविधान मान्य नाही असं म्हणायचं फोटो घेतला त्यांनी त्यांनी बाबासाहेबांचा फोटो घेतला संविधान पण घेतलं त्यांनी सांगितलं की देश हा संविधानावर चालत नाही आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं की देश हा संविधानावर चालतो त्यांनी सांगितलं देश हा सनातनी आहे देश हा जाती पातीव चालतो म्हणजे देश हा जाती पातीव नसतो देशाला देश महत्वाचा आहे अखंड हिंदुस्थान महत्वाचं याला जातीपातीला महत्व दिलं जात नाही देश हा संविधानावर चालतो तर त्यांनी आम्हाला वारंवार ते सांगितलं की देश हा जातीपाती चालतो संविधान यांचा अर्थ त्यांना संविधान मान्य नाही त्यांनी क्रोधानी नंतर आम्हाला हात जोडून सांगितलं की मला हे संविधानच मान्य नाही म्हणजे ना? त्या माणसाला ज्या संविधानामुळं त्यांची प्रगती झाली त्या संविधानाला कुठेतरी विसर पडलेला आहे त्या माणसाला आजही त्या गोष्टीचा कुठंही एक टक्का ही प्रस्तावा आलेला आपल्याला जाणवत नाही गांधीवादी तुम्ही गांधी गेले होते तुम्हाला वाटलं होतं संविधान दिल्याच्या बदल होईल गांधीवादी विचारातून आम्ही गेलो त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचा काही प्रमाणात भगतसिंग सुद्धा जागा झाला अच्छा आणि आम्ही त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही कुठल्या धर्माचे आणि धर्मावर ज्यावेळेस बोलायला लागले त्यावेळेस त्यांना सांगितलं आम्ही आम्हाला धर्माचं आम्हाला शिकवणार नका हिंदू धर्म काय आम्हाला त्याची पूर्ण माहिती आहे जाणीव आहे पण ती खुर्ची कुठल्या धर्माची नाही कुठल्या जातीपातीची खुर्ची नाही देशाची सर्वोच्च खुर्ची म्हणून त्या सरन्यायाधीशांकडे आपण पाहतो तुम्हाला त्यांचा अवमान करायचा होता पण त्या खुर्चीवर अवमान करायला नव्हता पाहिजे ही गोष्ट तुमच्याकडून चुकीची आहे तुम्ही ही चूक मान्य करा या भाषेत आम्ही त्यांना थंकावून त्या ठिकाणी हम अंदर गए अंदर जाने के बाद उनको संविधान की कॉपी दिया और डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का फोटो दिया फोटो देने के बाद उसको हमने बोला कि आपके आपके हाथ से कुछ दिन पहले जो डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने जो संविधान लिखा है निर्माण किया है उनका अवमान हो गया है उसने मेरे को बोला उनका अवमान नहीं जो वो देश सनातन पे चलता है वो देश जाति पार्टी पे चलता है हमने उनको बोला वो देश जाति पार्टी पे नहीं चलता वो देश संविधान घटने का आधार लेके ही देश चलता है उनको कुछ पछतावा नहीं उनको हमने बोला आपको उसने बोला कि गवई साहब ने भगवान विष्णु का नाम बोल के गलत बोला है हम बोले उनको आप गलत बोला है तो उनको विरोध करने की ये जगह नहीं थी ये देश की सर्वोत्तम जगह है उनको आपके हाथ से उन जिस जगह में आपके हाथ से जो होगा है वो गलत हो गया है वो रास्ते पे होता तो हम भी आपको सपोर्ट करने के लिए आते थे पर उधर हो गया है वो गलत हो गया है जिस तरह से देश विश्व में पूरे आंदोलन रूप ले रहे लेकिन आप गांधी मार्ग पे आप आके आंदोलन कर अंदर जाते समय तो आप गांधी मार्ग से गए थे अंदर हम जाते टाइम गांधी मार्ग से गए जिस टाइम वो बोले वो हमें संविधान ही मालूम नहीं हम संविधान को मानते ही नहीं जिस टाइम बोले तो उस टाइम हमारा भगत सिंह भी कुछ प्रमाण से जागृत हो गया और उनको हमने बोला नहीं ये देश संविधान पे ही चलता है संविधान पे ही चलेगा वो हमें बोले ये देश में सब हिंदू मुस्लिम आ, अलग अलग जाति पाति का देश हो गया है ये गलत है